आपल्या पोराची गलती नाही मान्य करत शांताबाई बी. मावर भडकते अजून, मावर भडकले. ते तर ते ते रामदास भाऊ बी मावर भडकले, दोघंचे दोघंही मावर भडकले.
आव माई माय गंगा, तर गलतीच काय केली हो त्यानं? गोल्यानं कायच गलती केली तर आपल्या पोराची गलती नाही मानत म्हणतो. कोणती गलती केली तर ते गलती मानतीन? हा आमच्या पोरानं गलती केली, काय गलती केली? हा गोल्यानं काय गलती केली?
नाही हे डुबोनीच होय ना बेबी बाई. आता ते ट्रॅक्टर पाहतीन का वावर पाहतीन? वावर पाहायला जातीन तर ट्रॅक्टरामध्ये डुबतीन, ट्रॅक्टर पाहतीन तर वावरामध्ये डुबतीन. पैसा डुबीतच आहे का नाही मग?
आहे ना ते तिघ तिघ शायनी सुरते आहे तिघ बी, कोणते पोट्टे भाट्टे होय? हा दोन दोन लेकराचे बाप आहे तिघ बी, तिघाले बी समज आहे परिवार कसा पालाचा, परिवार पोसा लागते तिघाले बी. तर कायले डुबतीन ते? काही डुबत नाही. तू नको चिंता करू त्याची, त्याच्या मतानं करू दे जे करते ते. हा त्याच त्याच ते पोरं बारं ते पोट्टे अलग, हा ते अलग, न तुम्ही तुम्हीच भांडून राहिले, तू तूच भांडून राहिली. हा काहीतरी
काय परिवार समजते बेबी बाई, कोणते अलग राहून राहिले परिवार घेऊन. इजा बी एकातच आहे, मायबाप बी सहारा करते, त्याची बायको बी आता मस्तरी नाही माहित बी आम्ही दोघं सहारा करतो. दिवाळीचं सामान सुमान कपडा लत्ता त्याच्या लेकराले आम्हीच घेतो, सगळं तर आम्हीच करतो. शांताबाईच्या घरी बी तसंच आहे, हा, हे दोघंच तर करते सगळं. हं, जे काही नसन होते करतेत मग हे पोरं. मग काय यायले परिवार पोसाचा आहे. हा, डुबले तर डुबले, उठले तर उठले, असं आहे यायचं, म्हणून मी बोलून राहिले.
काय झालं वा? हा काहून वच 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 वचून राहिली वा गंगा?
अ बेबी बाई, झालंच नाही का रे बा अजून? वच वच चालूच आहे काय? घ्या बांधा ओटे पटापट याचा कापूस. नाही याचा तर असन ज्याले नाही करायचं आहे त्यांना आपल्या आपल्या घरी जाऊ शकता, दुसऱ्याचा टाइमपास नाही कराव.
हो रे हो रामदास्या, बांधतो रे बांधतो होते आता. अं, येचतो येचतो, कोणाला नाही दिक्कत, कोणाला नाही जावाचं घरी, करतेच सारे.
पाहून घ्या बेबी बाई, पाहून घ्या, पाहून घ्या रामदास भाऊ. नाही करायचं आता जाऊ शकता म्हणते. चालली मी, जाय तिकडे, नाही यायचं मी, नाही याचू लागत मी, चालली मी. शेजारीच माय वावरात चालली मी, मा वावरात होय तिकडे येतच बसा.
अय गंगा, अशी तानानं जाऊ नको हो, शांताबाई काय म्हणन?
म्हणू दे काही बी म्हणू, मला काही फरक नाही पडत. काही बी म्हणू, गेली तानानं गेली रागानं, अं, असे शब्द वापरल्यावर काय मी काय अं, मला काय एवढी गरज आहे का या रोजाची? का मा घरी काय खावायला नाही काय? काय याच्या वावरात रोजानं येईन तेव्हाच मला खावायला भेटन, तेव्हाच मला मजुरी भेटन. चालली मी. अय गंगा, काहून वा काहून फालतू हे इपट आण इपट करून घेतो. हो झालं तर इपट झालं तर झालं, जाऊ दे. होय तिकडे तसं काही मला काही अं, त्या शांताबाईच्या घरी ताट घेऊन रोज सकाळ संध्याकाळी मागायला नाही जावं लागत भाकर. मा मा माया मा घरी बी भरपूर आहे, खूप आहे. चालली मी, जा याचा तुम्हीच करा, तुम्हीच लावा त्या रामदास भाऊले.
कुठं चालली आता हे? हा स्वतःच बोलते, स्वतःच कर काढते आणि स्वतःच कुठं चालली आता हे? हा ताण आला काय?
हो बापा पाय शांती, आता रामदास यानं म्हणलं जात नव्हती ते, रामदास या बोलला का नाही तिकून तर असा काहून बोलला म्हणून तानानं चालली गेली बापा. जाय म्हणते मला काय गरज आहे या रोजाची.
जाऊ द्या हो बेबी बाई, जाऊ द्या, ते तशीच आहे, भल्ला ताने ती दिले. एक वेळाही तसंच माझं भांडण केलं होतं, कायच्यासाठी होय ना कायच्यासाठी नाही, तर आठ दिवस बोलली नाही. मग मीच जाणून बुजून बोलली बापा. त्या विमलाताईच्या नातवाचं बारसं होतं तर त्या बारशामध्ये मीच खेटू खेटू बोलली तिच्या संग, तेव्हापासून बोलून राहिली. आता अजून केलं तिने इपट, आता बोले नाही बोले आता मला फ- फरक नाही पडला. आता मी जाणून बुजून बोलायला जाणार नाही हो बेबी बाई, आता आता नाही बोलत मी जाणून बुजून, ते बोलन ताईच बोलन मी आता.
हम्म नको बोलतो, घ्या आता करा वाटते, नाही तर अजून रामदास या तिकून आवाज देईन. याचा कापूस कापूस याचाले आलो ना, भांडणं करायला आलो का, टाइमपास करायला आलो का?
काऊन नाही समजत बा तुम्हाला? काऊन मागस लागले तुम्ही? इथं अजून कोणी गावातलं पाहून घेऊन घेईन तर माझ्या बाबाजवळ सांगन, माझ्या आईजवळ सांगन अका मी तुमच्यासोबत बोलत होते म्हणून. त्या दिवशी गंगा काकूले दिसलोच होतो सोबत, पाणीपुरी खायले चाल, किती तुम्ही जबरदस्ती केली होती, नाही म्हणत होती मी तरी दिसलोच होतो गंगा काकूले. पण बरं झालं तेवढ्यात मी हुशारी केली आणि पटकन इकडे निघून आली तर गंगा काकू खोटी ठरली. नाही तर त्या दिवशी माहीत झालं असतं मग आईले तर अजून मग हा माझ्या आईनं तुमच्या बहिणी संग पार्वती ताई संग अजून झगडा केला असता, तुमच्या संग झगडा केला असता. काहून तुम्ही मला मी शिकून राहिली साधे तर माझे शिक्षण बंद करायला पाहून राहिले का तुम्ही? माझ्या बाबा माझ्या आई बाबा मला शिकवायला येऊ नाही देवाचे, लग्न करून देईन माझ्या पटकन, मग शिकू नाही देवाचे मला. आता थोडेसे दिवस बाकी आहे माझे तर काहून तुम्ही असं करून राहिले माझ्या संग, काहून बोलून राहिले? नको बोला म्हणतो तर.
बोलले ना काय होते, मी फक्त बोलतोच तर तुमच्यासोबत, बोलल्यानंच काय होते? हं?
नाही बोलायचं नाही म्हटलं आहे ना, गैरसमज झालेला आहे ना एक वेळा, म्हणून नाही म्हटलं आहे तर नाही बोलायचं. तुम्हाला तेवढी साधी गोष्ट नाही समजत का तुम्हाला? नाही म्हटलं तर नाही बोलायचं.
मले तुमच्या संग बोलल्याशिवाय करमत नाही, मले चांगलं वाटते तुमच्या संग बोलायला, असं वाटते एक मैत्री आहे बा, एक मैत्री असं चांगलं चांगलं वाटते बोलायला, म्हणून बोलतो बाजार असं. काही जास्त खूप बोलतो का मी? दोन तीन शब्द तर बोलतो, तेवढं बोलल्यानं काय होते? अजीब लोक आहे बा गावचे.
बोलूनच काय भेटते, नाही बोलायचं.
बरं ठीक आहे चला, नाही बोलत बुवा आता, याच्या पुढे नाही बोलणार तुमच्या संग. आता तुम्ही म्हटलं तर कठोर मन करन. चला ते गाडी आली, चला. हम्म पाण्यावर आली बघ ती पराठी, जमीन फाकून गेली. तर उद्यापासून दोन दिवस लावा लागन पराठीले पाणी. तुरीले अजून शेंगोट येऊनच राहिलं, तुरीले पाण्याची गरज आहेच अजून, दोन तीन पाण्याची तीन दोन तीन चार पाण्याची गरज आहे अजून तुरीले बी आणि पराठीले बी. अजून फुलोरीन चांगलं बोंड फुटन अजून.
काय समजतेत काय ते स्वतःले? तेच मोठे कास्तकार होऊन गेले तर आम्ही बी कास्तकारच आहो म्हणा, आम्ही बी कास्तकारच आहो. आमच्या वावरात पराठे काय आणि तूर काय ना सारं चारायते. करा तर करा, नाही तर चालले जा, दुसऱ्याचा टाइमपास करू नका. हे काय बोलणं होय बाबा बाबा, किती टेटरपणा.
अरे तू इकडे कशी काय? तू तर रामदास भाऊच्या वावरात कापूस याचाले गेलती, इकडे काय आली? आज झाला काय जेवाचा टाइम बात असं डब्बा तर तू सांगच नेली तिकडे, इकडे वावरात काय आली? हं बोलन ना रामदास भाऊ, बोलन ना, जाईन बाबा तिकडे कापूस येस ना, तिथं गेली रोजानं.
आली मी, मला नाही जावायचं, येतातच नाही मला कापूस. आली मी आम- आपल्या वावरात, मी नाही जात आता कापूस याच्याले तिथं.
कोणासंग केली भांडण? हा कापूस येचाले गेलती का भांडणं करायला गेलती तू रामदास भाऊच्या वावरात? कायले गेलती सांग, भांडण करून आली. हा कोणासंग केली?
कोणा संग करन? ज्याच्या वावरात गेली त्याच्या संगच केली, कोणा संग करन मी? हा बोलायची काही ढोप आहे का त्या रामदास भाऊले? हा टेटर किती आहे, टेटरपणा किती आहे त्याच्या अंगामध्ये, जसे काही मोठे करोडपती आहे आणि लय मोठे शेतकरी आहे, जसे दोनशे पाचशे एकरावाले तशावानी वागते. किती टेटरपणा आहे अंगामध्ये त्याच्या.
काऊन काय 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 म्हणलं? हा कायच्यासाठी भांडली आणि ते तर कोणा काऊन तसा तर नाही वाटत ना रामदास भाऊ.
तुमच्या संग नाही वाटत तसा, पण तिथं कामाला जाऊन पा मग पा कसे वागतात तर बाई संग जसे बापा मोठे मालक होऊन गेले का तशावानी वागते. काय म्हणते? हा अं, लागा पाठीवर पटापट बांधा होते, ज्याला नाही करायचं त्यानं जाऊ शकता आपल्या घरी, अं, दुसऱ्याचा टाइमपास नाही कराव असे म्हणते. असेच ताना मारला मला ते.
असं असं तुला काऊन ताना मारला? तू काय बोलत होती का? तू काम नाही करत होती काय? हम्म
अहो तेच गोष्ट अं, रमेश नाही म्हणे का वावर पेरतो, म्हटलं कोणाचं दिमाग, म्हटलं गोल्याचं दिमाग होय एवढंच म्हटलं तर शांताबाई मोठी भडकली बापा. हा गोल्यालेच म्हणतं काय बी, गोल्यालेच म्हणतं काय बी, तिच्या बरोबर ते रामदास भाऊ बी भडकले. हा मग मी बी बोलली, मग मी काय चुपचाप राहीन काय? ते बी बोलले, मी बी, ते दोघं, मी एकटी. मग रामदास भाऊ म्हणते अं, जा म्हणते तिकडे, म्हणते टाइमपास नको करा. मग बेबी बाई मला इकडे घेऊन आले. अं, इकडे आलो, इकडे बोलतो तर तिकडून आवाज मारते अजून शा- रामदास भाऊ, हा तिकडून आवाज मारते. मग मग काहीतरी मी त्याच्या घरच्या कापूसच येतो, एवढी मला गरज आहे का मजुरीची? येऊन गेले मी, जा म्हणलं जा करत बसा, येऊन गेले मी.
हम्म तिथं काय आले तू? याचं डोकं होय काय आणि त्याचं डोकं होय काय करायला गेली? हा कोणाचंही राव आता तिघा मिळून ठरवलं ना ते तसं. हा तर तिघा तिघा मिळून ठरवलं तर ते तिघाचे दिमाग असून कोणी एकट्यानं तर ठरवलं नसन. आता करून राहिले तर करू दे, तू काऊन वाया चाललं काही? तो वाया चाललं का? करतात ना ते.
अहो पण मी म्हणतो कायले करावं रमेश नबी, हा अरे बोलायलाच काढलं असं असं अन ते ट्रॅक्टर पाहितीन वावर पाहिन, काय करते, एका इकडे डुबून बसतील पैसा.
तुला पोट्याले म्हणणं मग तू त्या पोट्याले बोल, तू दुसऱ्याच्या लेकाले बोलायला काय गेली तू तिथं? हा त्या पोराले म्हण तू नको त्याच्या पार्टनरशिप मध्ये करू, करतील ते दोघं, तू नको करू म्हणा. हा आपल्या लेकाले मागं करायला लागते, दुसऱ्याला नाही बोलायला लागत.
ऐकन का तो आपलं? हा ते दोघं करते ना, ह्या नाही करणार मग अं, ऐकन का तो? नाही ऐकणार.
नाही ऐकणार तर मग चुपचाप बस. आपल्या इथं लेखावर तुझा विश्वास नाही. हा चालली दुसऱ्याच्या पोराले बोलाले. हा ते पोरग पाय पहिले कसं आहे. हा चालली तिथं बोलाले, भांडणं करायले, कापूस चाले गेलती, आली मोठी तानानं शाही निवानाची.
हो जा, तुम्हाला एवढी येऊन राहिली का त्यांची वाली, तर जा तुम्ही येचू लागा जा, मी नाही येचू लागत, चालली मी घरी, जा वा तिकडे, तुम्ही तसेच आहे, त्यातलेच आहे.
आता घरी कायले चालली आता? चला तर ते गव्हाचं वावर केलं तिकडे काड्या कुडे येचून घेऊ, चल सफा करून घेऊ आज दिवसभर. आता आता घरी नको तो.
आहेत काय तर काड्या कुडे, कायच्या काड्या कुडे आहे?
सोयाबीनच्या काड्या कुठे नाही काय? हा सोयाबीनच्या अजून धांदे ठुंडे मकईचे हे ते सगळं आहे ना. चल दोघं दोघं करून टाकू, साफ करून टाकू आज ते आता.
ठीक आहे चला, वावरातलं तर होऊन जाईन आपल्या, चला करून टाकू.
कल्याणी कल्याणी थोडंसं ऐका माया, थोडंसं थोडंसं ऐका माया.
काय म्हणून राहिले तुम्ही आता? जा तुम्हाला तुम्ही तुमच्या कामावर, तुम्ही मी मग खोलीवर चालली, मग तिथून मी मग कॉलेजमध्ये जाईन. आता काय बोलता, आता काय ऐकू, आता बोलायचं नाही म्हणतो तिथं, तिथं म्हणत होते नाही बोला ना आता, बरोबर ठीक आहे नाही बोलत, अजून इथं पोहोचल्यावर अजून तसंच बोलायलाच लागले. नको बोला म्हणतो बा, माझा नको बोला तुम्ही, फालतू आपत येईन, माझे शिक्षण बंद होऊन जाईल.
काही नाही होत, इथं कोणी नाही पाहत, इथं कोणी आहे ते पाहिले. थोडंसं बोललं तर काय होते कल्याणी, काही शिक्षण विक्षण बंद होत नाही, काही नाही होत. मले तुमच्याशिवाय बोल तुमच्या बोल तुमच्यासोबत बोलल्याशिवाय नाही करमत मले. तुमच्यासोबत बोलून हसून खेळून मग मस्त माझ्या कामात मन लागते.
आता मी काय करू याच्यासाठी? हा काय करू मी? आणि असं कसं काय काय माझ्या संग बोलायला तुम्हाला काय भेटते माझ्या संग बोलून? हा नको बोला, काही गरज नाही. बरं ठीक आहे, मला उशीर होते, माझी मैत्रीण वाट पाहते, ते खोलीवर पोहोचले, ते माझी वाट पाहत असन, आम्हाला कॉलेजला जायचं आहे, चालले मी.
कल्याणी कल्याणी थोडंसं थोडंसं ऐका तो, मले तुम्ही लय पसंत पसंत आहे, मी पसंत करतो तुम्हाला. I love you Kalyani, I love you.
वा तिकडे अजून एक झापड लावून नाही तर चांगले, काही बोलता काय, काहीतरी आपलं जे मनात आलं ते जे मनात आलं ते बोलता.
मला माहित आहे कल्याणी.
दूर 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 माझ्यापासून दूर व्हा बा, एकदम हात लावला तुम्ही, एकदम हात पकडला माया, दूर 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 व्हा दूर व्हा, हात पार केली. हा मी तिथून बोलूनच राहिली तुम्हाला, दूर व्हा पहिले.
घ्या तुमच्या मतानं कल्याणी, तुमच्या मतानं मी दूर होतो, पण खरंच खरंच मी तुम्हाला लय पसंत करू लागलो. पण आता आपले दोन्ही परिवार मिळू नाही शकत काय?
काय बोलून काय राहिले तुम्ही बापा, तुम्हाला तरी माहिती आहे का, शुद्धीवर आहे का तुम्ही? काही बोलता? हा माहित आहे ना मैया कशी आहे तर, किती झगडा करते मैया. मैयाला जर ही गोष्ट माहित होईल तर मैया काय म्हणून, मला तर घरातच बसून ठेवून मैया दरवाजा लावून. हा काही बोलता? हा
कल्याणी खरंच खरंच आपण समजावू, आपण दोन्ही परिवाराले समजावू, समजावून समजन समजन दोन्ही परिवार समजन.
शिक्षण राहिलं माय, माय सगळं राहिलं ना बस, काहीतरी चालली मी जा तिकडे. आता आता मामा आले ना, मी आता पोलीस स्टेशन मध्ये फोन करून डायरेक्ट मला तर देऊन राहिले म्हणून हे मी ओळखत नाही म्हणून आता सांगतो. आता मामा येऊ नका, चालली मी, मला कॉलेजला जायचं आहे, माझी मैत्रीण वाट पाहते. काहीतरी बाप्पा.
कल्याणी मला माहित आहे तुम्ही बी मला पसंत करता म्हणून तर मैत्री केली, माझं बोलत बोलता.
हे पसंत गिसंत नाही करत बापा मी, मी नाही पसंत करत तुम्हाला. मी मैत्री कधी केली तुमच्या संग? आता थोडीशी बोलली बापा दोन तीन वेळा. हा ते तुम्ही माझी मदत केली होती, मी म्हणलं चांगले आहे, मदत करणारे आहे, मदतगार आहे म्हटलं तर म्हणून बोलत होती. तुम्हाला काय वाटलं का पसंत करतो म्हणजे काय कोणासंग बोललं म्हणजे काय पसंतच करते काय? आता मी याटोवाल्या संग बोलन तर मी काय याटोवाल्याला पसंत करेन काय? काही बोलते बापा. हा न- बंद करा हे काहीतरी, मला माहितच नव्हतं हे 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 आहे तुमच्या मनामध्ये म्हणून. हा हे असं असलं असं असं असलं कसं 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 काही काहीतरी मनात आणू नका. मी माझ्या बाबाला वचन दिली आहे, हा मी असं कधी करणार नाही म्हणून आता सांगतो. मला शिक्षण पुरं करायचं आहे, माझ्या बाबाचं स्वप्न पुरं करायचं आहे मला. मनातच कुठं आणलं तुम्ही काहीतरी?
करा तुम्ही पण म- म- मी
काहीच नको बोला, जा तुम्ही तुमच्या रस्त्यानं जा, मला जाऊ द्या, मला कॉलेजला जायला लागते, माझी मैत्रीण वाट पाहते, चालली मी. डबल याच्या पुढे माझ्या संग बोलायचं नाही आता सांगतो, नाही तर मी मा बाबाला सांगा आता. हो
मोठ्या मुश्किलनं हे पोरगी पसंत आली होती मला, पण उलटच डाव झाला. पोरीनंच मले ना पसंत केलं, पोरीनंच मले. हम्म असं कसं झालं फोटो? मी एवढा बेकार आहो काय? एवढा खराब दिसतो का मी? एवढा बेकार बोलतो का मी? एवढा खराब आहो का मी? एका पोरीनं मला नाकारलं, हं मारूनही दिलं. मला वाटलं का मीच पोरीला नापसंत करतो, पण आज माहीत पडलं मला पोरगी बी मला मा नापसंत करू शकते. आय पोरीनं नाकारलं मला, नापसंत केलं मला. बसले का बाया जेवाले बसले काय? बातच एक वाजता भूक लागून गेली काय? दोन वाजता बस होती.
आता कधी बी जेवणच आहे, एक वाजता ना दोन वाजता कधी बी तर जेवतीनच ना. बसल्या जेवायला जेवून राहिल्या, जेवू द्या. पाणी आणा बरं, तुम्ही तेच सांगायला येऊन राहिली होती मी, एक बाल्टी पाणी आणा.
गंगा गेली वाटते ताना तानानं नाही?
हो गेली बाप्पा ते. हा तुम्ही बोलले का नाही इथून जोरानं? हा अं, ज्याले करायचं आहे करा, नाही तर जाऊ शकता घरी. तर त्याचा ताण आला बाबा तिले, चालली गेली.
जाऊ दे, बरं झालं गेली तर. हा तिच्याबरोबर सारे बायाचा टाइमपास करून राहिली होती ती. असं अन तसं सारे दिवसभर तिनं घरानं लावलं असतं शांते, सारे दिवसभर घरानं लावलं असतं तिनं, असं तसं असं तसं. हा साऱ्याचा टाइमपास हो करत होती. बरं झालं गेली, जाऊ दे.
हो ना, काहून अशी वागते तर काय माहित बापा. तिच्या वावरात गेली आता, रामलाल भाऊले सांग ना आता, रामदास भाऊ असे असे बोलले म्हणून.
सांगू दे, काही फरक नाही पडत. आणि रामलाल भाऊले माहीतच आहे कोण कसं आहे तर. रामलाल भाऊ मला नाही बोल, मला बोलायला नाही येणार ना, मला संग इपट बी नाही करणार.
हो तसे रामलाल भाऊ समजदार आहे म्हणा. हेच काय माहित काहून अशी आहे तर गड्या, उलीच्या शब्दावरून हे करते, उलीच्या शब्दावरून हे करते काही ना काही. हा गोऱ्याचं डोकसं आहे ना, गोऱ्याचं डोकसं आहे. आपल्या पोराला नाही करायला लावा, दुसऱ्याला काहून बोलावं नाही?
हो ना, राहू दे, असू दे, जाऊ दे. चल मी अं, आणतो पाणी आणि जेवून घ्या पटकन आणि लागा अजून आता.
हो आणा. किती उशीर ग कल्याणी, काय आहे? मी किती वेळची तुझी वाट बघत आहे, एवढा उशीर कशाला लावतेस तू? लवकर यायचं ना, घरून लवकर निघायचं. साधना मी लवकरच निघाली होती, लवकरच येणार होती, पण ते नाही काय ते आपल्याला पाणीपुरी खावायला जबरदस्तीने नेलं होतं आ, मागावचे, आ, त्याच्या टाइम झाला बटे.
ते त्यांच्यामुळे त्यांच्यामुळे कसा काय टाइम झाला तुला? अजून पाणीपुरी खायला नेलं का त्यांनी तुला? हा नाही, पाणीपुरी खायला नाही, पण बोलत होते. आता मी पण मी तेव्हाच निघाले घरून, ते तेव्हाच निघाले घरून, तर बस स्टॉपवर ते बोलत होते. मी तेव्हा त्यांना मना केली की नको बोला, कोणी बघून घेईल तर माझ्या आईला सांगन आणि माझ्या बाबाला सांगन, मग माझ्या आई बाबा मला कल्ला करा, नाही तर मग माझ्या शिकायला येणं इथं बंद करून देईन म्हटलं, माझ्या संग नको बोला. तर तेव्हा हो म्हणे ठीक आहे, नाही बोलत. आणि मग जेव्हा इथे ऑटोतून उतरलो कोणी होते इथं उतरलो ना आम्ही, तर बस स्टॉपवर हे उतरले, मी उतरली, तर मग मी येऊन राहिली होती पटपट इकडे, तर मागून आवाज दिला कल्याणी कल्याणी करून, आणि डायरेक्ट पैठ्यानं काय म्हटलं मला I love you. मग मी खाली सटकन मारूनच दिलं बटे त्याले, एक झापड देऊन दिली त्याच्या गालावर चांगली नकन, आणि धकावून बी दिलं गड्या. अरे असं का केलं ग तू? त्यांनी फक्त I love you म्हटलं होतं, मला मला माहित होतं की ते तुला पसंत करतात म्हणून, मला माहित होतं, मला एका नजरेतच समजलं होतं की ते तुला पसंत करतात म्हणून. आणि मोठे धाटे आहेत बिचारे, तू का मारलं त्यांना? समजावायचं होतं, मारायचं असते का ग असं एकदम मारलं आणि धक्का पण दिला म्हणते? हो यार साधना, मी पडकन मारून दिलं त्यांना आणि धक्कावून दिलं आणि बोलली बी लय, पण आता पस्तावा होऊन राहिला की नाही मारायला पाहिजे होतं मी, किती मोठे आहे ते माझ्यापेक्षा. आता तसं म्हटलं म्हणून तेवढ्यासाठी काय मारायला लागते? मी समजावू बी शकली असते त्याले, पण मी मारून नाही दिलं आणि धक्कावून नाही दिलं. मग आता आता मला लय पस्तावा होऊन राहिला, नाही मारायला पाहिजे होतं मी. नाही चल ठीक आहे, मारलं तर मग माफी मागितली तू ना तिथं तिथं त्याले, माफ करा गलतीनं मारलं म्हणून. नाही मी तन तन येऊन गेली इकडे मग. हो हो नाही मारायला पाहिजे होतं बिचारांना. हा आता सगळ्यांची पसंत अलग अलग, ते तुला पसंत करतात यात त्यांची काय गलती, त्यांची काय चूक, त्यांना पसंत आली असेल तू म्हणून करतात ते पसंत, पण तुला नाही पसंत तर तू नाही म्हणायचं, मारायचं कशाला? आता तू माफी माग त्यांना, माफी मागून घेशील. नाही मारत, नाही मारायचं असं कोणाला. हो साधना, आता मी का नाही आज जाणार नव्हती आता घरी, मग आई म्हणे आता कधी येशील, मी म्हटलं आता एकदम दोन हप्त्याने येईन म्हटलं, पण आज जाईन मी घरी संध्याकाळी, सुट्टी झाली म्हणजे, आणि त्याला माफी मागून घेईन. नाही हो माफी मागून घे, माफी मागून घे, असं कोणाला मारायचं नसते, माफी मागून घे त्यांना. हो आज संध्याकाळी जाता जाता जर भेटले ना ते तर जाता जाताच मी माफी मागून घेईन त्यांना, नाहीतर घरी गेल्यावर त्यांच्या घरी ते भेटणार उद्या येताना, तेव्हा माफी मागून घेईन मी त्यांना. बरं ठीक आहे, झालं ते झालं, तू त्यांना माफी मागून घे. चल आता कॉलेजला पटकन, उशीर होतोय. हो चल ना चल.